आणि पहिल्या सेमीमध्ये काटा किर्रसी लढत चालवली. कोण होतोय पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. अतिशय सुंदर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
शेवटच्या क्षणापर्यंत काय पण घडू शकतं, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं कधी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हा आठ पायाचा माळा आहे. शेवटच्या क्षणाला काटा झाली.
गाड्या सोडाय गेलेले, गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही.
हा
आणि चला सेमी फायनल दोनच्या गाड्या वळून घ्या. आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होते दुसऱ्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र? इकडे पाखऱ्या पळतोय, तिकडे राजा पळतोय. अतिशय सुंदर लढत झाली. मागल्या गाडी लक्ष द्या, नाचणार.
त्यातली एक गाडी बाद झाली. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. 7 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल्या कडेला अण्णा, आड्याल्या कडेला चेतन आणि पड्याल्या कडेला आप. सुंदर अशी लढत झाली सेमी फायनल 3 मध्ये.
वळवा चला सेमी 4चे बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या. सेमी 4 वाले सेमी सुटला आणि चौथ्या सेमीमध्ये काटा अशी लढत चालू झाली. कोण कुणाला कमी नाही, इथं काही घडू शकतं, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा चला पाचवा सेमी वळवा. आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. याला म्हणायचं पब्लिकचं भिताड.
ऐका की 2 सेमी झाले ती नाही की ज्यांचं ऑब्जेक्शन आहे त्यांचं ऑब्जेक्शन या ठिकाणी बघितलं जाईल. 2 मिनिट. 8 गाड्या पळतात, कुणाचं नसीब आहे फायनलला? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी पड्याला कडेला शिवाय पळतोय, अतिशय सुंदर आणि शिवायचं निर्वाद वर्चस्व. मागून येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. 7 मध्ये लढत चालली. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल्या कडेला चेंडू आणि पड्याल्या कडेला चित्रा, दोघांच्यात लढत झाली.
दादा ड्रायव्हर डवळकरांचं ड्रायव्हिंग.
मैदानातील फायनलचा फेरा. कोण होणार एक नंबरचा मानकरी? लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी पडेल शिवाय अडेल शिव. अतिशय सुंदर अशी लढत.